सुजाण विचारवंत कोणाच्या दबावाखाली नसणारा पाहिजे.
निश्चितच.
म्हणजे तो रबरी स्टॅम्प नसावा, त्याला स्वतःचं विजन असावं. जसं बाळासाहेब आंबेडकर हे नाव आहे, या नावाला विजन आहे. मला फक्त माझा मी आदेश फक्त शिवसेना प्रमुखांचा मानणार आहे. मला
तर अ, मंडळी, आपण अ, आता आलेलो आहे एका ठिकाणी. तर आपले जे काही अपक्ष उमेदवार आहेत pimpalgaon nagar parishad अ, च्या निवडणुकीसाठी उभे राहिले, आपण त्यांना जाणून घेऊया तर त्यांचं विजन काय असणार आहे, ते Publicसाठी त्यांचे काय धोरण आहे आणि काय अंमल त्याची अंमलबजावणी ते कशी करणार, आपण त्यांनाच विचारूया. नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मी बाळासाहेब केशवराव आंबेकर, माझं बॅलेट पेपरवरती नाव सुनील आहे आणि मी पंचेचाळीस वर्षापासून शिवसेनेचा एकनिष्ठ सदस्य आहे.
हा, अच्छा अच्छा,
मी ब्याण्णव सालापासून मी पहिली जिल्हा परिषद शिवसेनेचा धनुष्यबाण या गावात आणलेला आहे.
अरे वा,
शिवसेनेला धनुष्यबाण ही निशाणी मिळाली, त्या निशाणी मी घराघरात त्या साली पोहोचवलेली ब्याण्णव पासून.
Pimpalgaonमध्ये.
pimpalgaon शहराचा पस्तीस वर्ष शिवसेनेचा अध्यक्ष होतो. या शहराचा मी संस्थापक सदस्य आहे.
अच्छा, तर मग आता मला एक सांगा, तुम्ही जे आता उभे राहिलात ते तुम्ही शिवसेनेकडून उभे राहिलात की कसे राहिलात?
नाही, मी अपक्ष उभा राहिलो. याचं महत्वाचं कारण म्हणजे असं आहे की या ठिकाणी आम्हाला युती करायची होती आणि बऱ्याच लोकांना या ठिकाणी गाफील ठेवून त्यांचे फॉर्म बाद झाले.
हम्म. हा,
त्याचे कारण मी तुम्हाला पुढे सांगेलच.
अच्छा, बाजू. हा
परंतु आम्ही चार पाच मिटिंगा तुतारीवाल्यांशी घेतलेल्या होत्या.
हा
तर त्यांनी सांगितलं का बा तुम्ही एबी फॉर्म तुम्हाला देतो म्हणे आम्ही दोन दिवसांनी, तुम्ही फॉर्मवरती तुतारी टाकून फॉर्म सबमिट करा.
हम्म. हा
आणि बरेचसे नवखे असल्यामुळं या राजकारणामध्ये कोणाला दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष झालेले, परंतु पंचेचाळीस वर्षांचा बाळासाहेब ठाकरेंचा कडवट इतिहास आहे माझा.
हम्म. हम्म. अच्छा, तर मला एक सांगा, शिवसेना तुम्हाला कोणती शिवसेना म्हणणार, शिंदे गटाची की उद्धव साहेब ठाकरेंची?
मी तर फक्त बाळासाहेब ठाकरेंना मानणार आहे. तसं माझ्याकडे गट तर हा नाही, माझं दैवत फक्त बाळासाहेब ठाकरे आणि माझी माता मीनाताई ठाकरे.
अच्छा
कारण ह्या धर्तीवरती माझी जी ओळख करून दिलेली आहे ती आईबापांनी जन्म दिल्यानंतर जी ओळख असती ती दुसरी जगाशी ओळख करून देणारा फक्त एकमेव दैवत असेल तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब मीनाताई ठाकरे.
अच्छा, तर मग तुमचं काय काय विजन असणार आहे? तुम्ही एक नगरसेवक पदासाठी तुम्ही अर्ज भरलेला आहे, तुमची निशाणी सांगा, तुम्ही काय अंमलबजावणी करणार आहे आणि जनतेची सेवा कशा पद्धतीने करणार आहे त्याबद्दल सांगा.
हो, बरोबर, नक्कीच.
हा.
छान प्रश्न विचारला तुम्ही जनतेशी निगडीत. प्रथम तुमच्या या चॅनलचं मी खरंच अभिनंदन करतो की तुम्ही आहे ना लोकांना काय लागतं ते विचारताय, आम्ही काय करणार काही नाही.
हम्म.
उमेदवार तर काही सांगतो मी हे करल ते करल ते करल, तुम्ही लाखातला एक
नक्कीच. आमचं विजनच आहे, आमचं विजनच आहे की पब्लिकला साठी तुम्ही काय करणार आहे. आमच्या चॅनलचंच नाव आहे Kya bolti Public.
बस बरोबर.
Public तुम्हाला विचारणार आहे की तुम्ही आमच्यासाठी काय करणार, तर तो तुम्ही सांगा आम्हाला, तुम्ही काय करणार पब्लिकसाठी.
बस बरोबर. प्रथम त्या Kya bolti है Public या चॅनलचं मी शतशः ऋणी राहील, कारण त्यांनी जनतेच्या मनात काय ते तुम्ही विचारलेलं आहे आणि ते माझ्या इथं या पॉम्पलेटवरती आहे.
हम्म. अच्छा.
म्हणजे तुम्ही आता इथं बघू शकाल की इथं आहेत मी या रस्ते विकास, बालवाडी सुधारणा, पर्यावरण सुशोभीकरण आणि ह्या pimpalgaon माझ्या वार्डातली वार्ड नंबर आठ मधली ज्या बालवाड्या असतील, रस्ते असतील, गटारी ड्रेनेज असेल, ते कसं सुशोभितकरण होईल त्याचा मी हा पाठीमागच्या या पॉम्पलेटवरती मी त्याचा डिटेल दिलेला आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे कोणत्या गल्लीतला रस्ता कसा असेल, मग ती आदिवासी वस्ती असो, दलित वस्ती असो, वडार माझे वडार बांधव असो, वाघरी वस्ती असो किंवा तिकडं शिवाजीनगर असो. कारण मी या वेशीच्या बाहेर साठ वर्षापासून या वार्डात राहतोय.
अच्छा.
माझं वय वर्ष आज एकसष्ट आहे.
हा.
मी तेव्हापासून या शिवाजीनगरच्या वार्डामध्ये राहतो आणि अनेक माध्यमातून शिवसेनेच्या असेल, गणेश उत्सव मंडळाच्या असेल, नवरात्र उत्सवाच्या मंडळाच्या असेल, अनेक मी उपक्रम राबवले. त्यात प्रामुख्याने नवरात्र उत्सव आहे, त्याच्यात दांडिया असतो. महिलांसाठी कार्यक्रम असे राबवले का आपले हिंदू सणांचे बाराचे बारा महिने मी ते कार्यक्रम राबवले. त्याच्यामध्ये रंगपंचमी, आपली गणपती उत्सव, त्या गणेश उत्सवामध्ये सुद्धा मी वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या. आणि ह्या pimpalgaon शहरामध्ये हे जे आबालवृद्ध आहे, या pimpalgaon शहरामध्ये शिकण्यासाठी गोरगरीब जे शाळेत जातात या लोकांना मी प्रत्येक दरवर्षी सव्वीस जानेवारी असो, पंधरा ऑगस्ट असो, त्यावेळेस मी यथाशक्ती मी गणवेश वाटप दिलेले, त्याचे सुद्धा पुरावे माझ्याकडे या घरी आहे आणि या गावातल्या जनतेने बघितले. आता ठीक आहे, नवीन नव युवक आहे, नवीन मतदार आहे, काहींना ज्ञात नाही, काही चाळीस पंचेचाळीस वर्षांचा इतिहास काहींना माहित नाही, काही दहा वीस वर्षाचा इतिहास त्यांना माहित नाही. परंतु शिवसेना प्रमुखांनी दिलेलं बाळकडू मी ह्या pimpalgaon नगरीच्या जनतेच्या चरणाशी नतमस्तक होऊन त्यांना सांगेल. आणि माझ्या हातात जे विजन आहे, तुम्ही pimpalgaon च्या बाराच्या बारा वार्डामध्ये जा, तुम्हाला माझं विनंती आहे. तसं तर मी त्या उमेदवारांना आव्हान करतो, माझ्याकडे जे विजन आहे ना, हे तुमच्या pimpalgaon शहराच्या नगराध्यक्षासह बारा वार्डातल्या तुमच्या नगरसेवकाकडे जरी असेल ना, तर मी उद्या प्रचार बंद करून टाकेल.
अच्छा, आपला प्रचार कसा चालू आहे?
हे विजन जर कोणाकडे असेल तर. मी आतापर्यंत माझा हा सहावा राऊंड आहे, पाच राऊंड झाले माझे.
अच्छा, आपलं चिन्ह सांगून द्या.
माझं चिन्ह सगळ्यांच्या घरात आणि मनात पोहोचलेलं आहे. तो किती गरीब असो, मोलमजुरी करणारा असो, हातगाडी लोटणारा असो, किंवा एकदा लाख रुपये पगारावाला असो, ऑफिसर असो, त्याच्या घरात माझं चिन्ह आहे. आणि ते म्हणजे ज्याच्या वाचून त्याला चोवीस तास करमत नाही असं जे माध्यम आहे ह्या जनसमूहाच्या जवळ पोहोचण्याचं, त्याचं नाव आहे दूरदर्शन. त्याला मराठी टीव्ही म्हणतो आपण. त्या दूरदर्शन संचाचं मला चिन्ह मिळालं आहे. माझी निशाणी एकच नंबरला आहे. एकच नंबरचं बटन दाबून मला एक नंबरच्या मतांनी या या वा आठ नंबरच्या वार्डातील गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी देईल. आणि क्या बोलते आहे या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या आबालवृद्धांना, थोरा मोठ्यांना मी विनंती करतो आणि त्यांचे आशीर्वाद याच्यापूर्वी माझ्या पाठीशी होते. कारण ह्या pimpalgaon शहरात या टीव्हीला दोन हजार मतं, आतापर्यंत पंचवीसशे मताची मला शिदोरी या गोरगरीब जनतेने या पिंपळगावातून दिलेली आहे. कारण मी थेट सरपंच पदाची बी माझ्या मिसेसनी इथं निवडणूक लढवलेली आहे. मी स्वतः जिल्हा परिषद लढवली आहे, माझ्या मिसेसनी पंचायत समिती बी लढवली आहे. मला कोणावर टीका करायची नाहीये. टीका करून मतं देते नाही लोक.
बरोबर
मतदारापाशी गेल्यावर मतदाराला जर समजलं हा काय करणार आहे तर त्याचं मत परिवर्तन होतं. टीकास्त्र करून काय होतं, एकमेकाचे द्वेष निर्माण होतात आणि त्याचं उन्हा धुणं काढता काढता माझं काही विजन आहे ते मीच विसरून जातो, मग ते जनतेपर्यंत आपण जात नाही.
बरोबर. निश्चितच अं, हे होते आपले सुनील आंबेकर, अं, काका, सॉरी, बाळासाहेब आंबे- आंबेकर आणि त्यांनी त्यांची जी काही निशाणी आहे टीव्ही, त्यांनी एक आवाहन केलं आहे की त्यांना भरघोस मताने असं निवडून द्या. तर मंडळी, त्यांचं विजन पण खूप चांगलं आहे. जनतेबद्दल त्यांनी जे काय प्रश्न मांडणार ते त्यांनी आपल्या वक्तव्यातून सांगितलेलं आहे. तर अं, तुमच्या भावी वाटचालीस आमच्या क्या बोलती युट्यूब चॅनल कडून तुम्हाला खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर
धन्यवाद. आणि क्या बोलती है दुनियापर्यंत, हे शेवटच्या मतदारापर्यंत हे माझं विजन तुमच्या माध्यमातून जाईल. आई जगदंबा तुम्हाला इतकी ताकद, इतकं बळ, इतकी शक्ती देईल की तुम्ही खालच्या थरापर्यंत जनतेची काय व्यथा आहे, पाठीमागच जा तुम्ही गल्लीमध्ये, जर कोणाची मौत झाली तर ती मौत झोळीमध्ये काढून या रोडवरती आणावं लागते, तेव्हा तिची तिरडी लागती, अशी वस्ती आहे तिथे.
हम्म. हम्म.
तुम्ही आता पाठीमागे इथूनच पाचशे पाचशे फुटावरच तुम्ही जा मागे, तिथं जा, त्या लोकांची काय आलंय, काय व्यथा आहे त्या तुम्ही तिथं जाणून घ्या.
म्हणजे रस्ता नाही का? अच्छा.
आणि हे तुम्ही माझी जी मुलाखत घेतली हे चित्रीकरण तुम्ही तिथं मागे जाऊन घ्या आणि नक्कीच तुम्हाला समजेल, तुम्हाला समजेल.
नक्कीच नक्कीच आम्ही प्रत्येक वार्डात जाणार आहे, प्रत्येक प्रभागात जाणार आहे, लोकांच्या समस्या जाणून घेणार आहे, लोकांना काय पाहिजे, लोकांना हे, अं, तिथं जो उभा घातलेला जो नगर नगरसेवक आहे, वरती जो नगराध्यक्ष असणार आहे, लोकांना त्यांच्याकडून काय काम करून घ्यायचे किंवा त्यांच्या मनातलं काय आहे, आम्ही त्यांच्याकडे जाणार आहे आणि जनमानसात आम्ही आज फिरणारच आहोत. आणि ही आमची जी काय असणार आहे ध्यास अखंड असणार आहे.
बरोबर बरोबर आहे. परंतु मला त्याच्यात एकच छोटस आव्हान जनतेला करायचंय.
हम्म.
की जे काही तुम्हाला आमिष दाखवले जाईल पुढच्या दोन दिवसामध्ये, काही छोटी नाही, जनतेची गोष्ट चालेल, दिशा दिशाभूल केलेली जाते त्यांची, ती जनतेची.
नाही नाही आम्हा
परंतु जनतेला मी पटवून देईल का जे काही जनता त्यांच्याकडनं जी काही लक्ष्मी दर्शन करतील ते, तर त्या लक्ष्मी दर्शनाला तुम्ही नका म्हणू, ते घेऊन टाका, काही अडचण नाही, ते तुमच्याच कष्टाचे, ते इकून तिकून आलेले, तुम्ही घ्या. आणि चांगलं काम करणारा माझ्यापेक्षा जर कोणी चांगला तुम्हाला वाटत असेल या पंचवीस वर्षात, समजा जो दुसरा कोणी उमेदवार तुमच्याकडे आला तर त्याला विचारा, बाळासाहेब आंबेडकरांकडे जे विजन आज आहे.